नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज दसरा स्पेशल आपण परफेक्ट असा डेझर्ट बनवणार आहोत, ते पण कॅरेमल शेवया विथ तांदळाची खीर. त्यासाठी बासमती तांदूळ एक मोठा चमचा घेऊन स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून चार ते पाच तास भिजू घातला होता आणि दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपण हे दूध तापत ठेवू. हे बघा, आता आपलं दूध तापते तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य सांगते. तांदळाची पेस्ट करून घेतलेली आहे आपण, जे तांदूळ भिजू घातला होता त्याचा. गरम दुधात केशर भिजू घातलेले आहेत, काजूचे काप, बदामाचे काप, विलायची पावडर आणि मनुके आणि ओलं खोबरं जाडसर असं किसून घेतलेलं आहे. आता आपलं दूध पण खूप छान असं तापलेलं आहे आणि थोडंफार आटलेलं सुद्धा आहे. आता त्याच्यामध्ये आपलं साहित्य टाकू टाकून देऊ आपण. हे बघा, तांदळाची पेस्ट टाकते. तांदळाची पेस्ट टाकली की एक पाच मिनटं व्यवस्थित हलवायचं, नाही तर मग गुठळ्या होतात त्याच्या त्या पेस्टच्या, त्यामुळं. आणि आता आपण सर्व साहित्य टाकणार आहोत, का की आपल्या खिरीबरोबर खूप छान ते पण शिजतील आणि चवीला पण खूप छान लागतात ते शिजले की. मी मिल्क पावडर घेतलेले होते एक दोन मोठे चमचे, ते गरम दुधामध्ये मिक्स करून गुठळ्या सगळ्या मी फोडून घेतल्या होत्या, का की गरम दुधात मिल्क पावडर तशीच जर कोरडी टाकली तर मग त्या गुठळ्या फुटल्या जात नाही ना, त्यामुळं मी साईडला दूध गरम घेऊन त्याच्यामध्ये मिल्क पावडर मिक्स केली होती आणि गुठळ्या सगळ्या फोडून घेतल्या होत्या. आपल्या खिरीला दाटसरपणा येण्यासाठी आपण मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकतो आपण भरपूर, असं खूप छान लागतं ओलं खोबरं खिरीमध्ये. बदामाचे कापसुद्धा टाकून देऊ, काजू आणि बदामाचे. हे बघा, बदामाचे काप, विलायची पावडर आणि मनुके, आणि मी साखर सुद्धा टाकणार आहे. थोडी टाकणार आहे आत्ता खिरीमध्ये, नंतर ना आपल्याला शेवया कॅरमल करताना साखर लागणार आहे, त्यामुळे आत्ता थोडीच टाकते. केशरचं दूध टाकतो आपण.
साखरसुद्धा टाकूया आपण. छोटे चार चमचे साखर टाकणार आहे मी. आता ह्याला गॅस बारीक करू आणि आपली खीर शिजत ठेवू. तोपर्यंत आपण शेवया कॅरमल करून घेऊ. त्यासाठी पॅन ठेवला होता आणि एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे, त्याच्यात शेवया टाकलेल्या आहेत मी. व्यवस्थित परतून घेऊ. गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला, का की आपण मोठ्या साखरेचा नाही तर पिठी साखरेचा वापर करणार आहे. त्यामुळे पिठी साखर खूपच लवकर जळून जाईल, त्यामुळं गॅस बारीक करायचा आहे. झालेला आहे परतून व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे साखर, पिठी साखर टाकते. व्यवस्थित परतून घेऊ. आता ही पिठी साखर टाकली की मग ते कडक होतात असे आपले शेवया, त्यामुळं आपल्याला कडक नकोय, सॉफ्ट हवेत. त्यामुळं थोडंसं पाण्याचा हपका, तुम्हाला जर दुधाचा मारायचा असेल तर मारू शकता, मी पाण्याचा मारलेला आहे. आता व्यवस्थित हा परतून घेऊ. जोपर्यंत आपलं सर्व पाणी व्यवस्थित आठवून घेत नाही, पूर्ण शेवया कोरड्या होत नाही तोपर्यंत व्यवस्थित परतून घेऊ याला. हे बघा, साखर पण खूप छान वितळली आहे आपली. बघा, हे बघा, पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता ह्याला खाली बंद करू गॅस, घट्ट होतं ते नंतर ना. आपली खीर पण खूप छान अशी शिजलेली आहे, शाई पण खूप छान आलेली आहे. कडेचं सगळं काढून घेते. तर आपण आता आईस्क्रीम कपमध्ये डेझर्ट तयार करू. तर थोड्याशा शेवया आधी टाकलेल्या आहेत, खूप क्रंची होतात ते, खूप छान लागतात ते. आता त्याच्यामध्ये खीर टाकू आपण.
त्याच्यावर अजून शेवया टाकू आपण. सॉफ्ट शेवया राहण्यासाठी थोडेसे थोडंसं मी पाण्याचा हपका मारलेला आहे. मऊ होतात त्या शेवया, आपल्या खीर टाकली ना तर मऊ होतात त्या, पण खूप छान लागतात त्या. व्यवस्थित टाकून घेऊ आता, अजून खीर टाकू त्याच्यावर. झालेले आहे. आता त्याच्यावर आपण बदामाचे काप टाकते. मोठे मोठेच काप करून घेतलेले आहेत मी. खायच्या वेळेस दाताखाली आले की खूप छान लागतात ते, त्यामुळं. आता चॉकलेट सॉस घेतलेला आहे मी, ते टाकूया. खूप छान लागतं चॉकलेट सॉस टाकला की, नक्की ट्राय करा. तयार आहे आपले डेझर्ट कॅरेमल शेवया विथ तांदळाची खीर. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.